नमस्कार, MH माझाच्या खड्ड्यात गेला रस्ता या विशेष भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण सध्या आहोत ते निरे गावामध्ये. निरा गावामध्ये मेन चौकातच हे अशा प्रकारचे खड्डे आपल्याला पाहायला मिळत आहेत की ज्या खड्ड्यांमुळं मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यताही आहे. ज्या खड्ड्यांमध्ये सद्यस्थितीला पाणी साठलेलं आहे आणि पाणी साठल्यामुळं या खड्ड्यांची जी खोली आहे ती खोली लक्षात येत नाही, त्याच्यामुळं रस्त्याच्या दोन्हीही बाजूला खड्डे झालेले आहेत आणि या खड्ड्यांमुळं जो आहे तो अपघाताची शक्यता आहे. आणि रस्ता हा अरुंद आहे आणि अरुंद असलेल्या रस्त्यामुळं या खड्ड्यांमध्ये जे आहे तर ते वाहने अडकण्याची किंवा या खड्ड्यांमध्ये आदळून जो अपघात होण्याची शक्यता आहे ती मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. त्यामुळे जे तालुक्यातील मेन रस्त्यांचे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम प्रशासनाने लवकर हाती घ्यावं. MH माझाच्या माध्यमातून Purandar तालुक्यातील जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांवरती फोकस टाकला जातोय आणि प्रशासनानं तालुक्यातील खड्डे बुजवण्याचं काम लवकर हाती घ्यावं हाच या पाठीमागील उद्देश आहे.